धनगरवाड्यावरील मुलांना मिळाली मायेची ऊब. दुर्गवीर प्रतिष्ठानकडून बिदरमाळ कळसगादे येथे स्वेटर वाटप. निसर्गरम्य चंदगड तालुक्यात थंडीचे प्रमाण हे अधिक असून जंगल परिसरात राहणाऱ्या धनगरवाड्यावरील मुलांची गरज दुर्गवीर प्रतिष्ठाने ओळखली. त्यांच्या आनंदाची दिवाळी या उपक्रमाअंतर्गत बिदरमाळ कळसगादे येथील धनगरवाड्यावरील मुलांना नुकताच स्वेटर वाटप करण्यात आले. दुर्गवीर प्रतिष्ठान गेल्या काही वर्षापासून चंदगड तालुक्यातील गड संवर्धनासाठी प्रयत्न करत आहे. त्याच दरम्यान त्यांच्या मावळ्यांकडून समाजोपयोगी विविध उपक्रम राबविले जात आहेत. 4च महिन्यापूर्वी जिल्हा परिषदेच्या 42 शाळांमध्ये त्यांनी लॅपटॉपचे वाटप केले होते. गड संवर्धनचे काम करत असताना दुर्गवीरच्या संपर्कात आलेल्या धनगरवाड्यावरील मुलांची गरज त्यांच्या लक्षात आली. पोलीस हवालदार अमोल पाटील, वनसेवक तुकाराम गुरव, मोहन तुपारे, दुर्गवीर प्रतिष्ठान जिल्हा प्रमुख संदीप गावडे, तालुका प्रमुख कृष्णा सुप्पल, संजय करडे, भगवंत निवगिरे, भैरू सदावर, दिगंबर भाटे, प्रल्हाद सुभेदार, सोहम सुभेदार यांच्या उपस्थितीत बिदरमाळ आणि कळसगादे येथील धनगरवाड्यावरील मुलांना 40हून अधिक स्वेटरचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.